नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विनायक कराळे आपलं पुन्हा एकदा स्वागत करत आहे शेती मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघू शकता आलूचा प्लॉट आहे. आपण आलू लागवड करते वेळेस या ठिकाणी व्हिडिओ टाकलेला आहे. ज्या शेतकरी मित्रांनी बघितला नसेल त्याची आपण लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, तर तिथं जाऊन तुम्ही बघू शकता. लावल्यानंतर आता याला अडीच महिने जवळजवळ झालेले आहेत. तर अडीच महिन्यामध्ये आलूची कंडिशन अशी आहे, आता खाली माल धरत आहे, त्याच्यामुळे वरचा जे जी रग आहे, जी झाडामधली रग आहे ती आता संपूर्ण खाली जाते. त्याच्यामुळं आलू जे आहे ते आता बसायच्या प्रोसेसमध्ये या ठिकाणी चालू झालेले आहेत. तर आलू जे आहेत ते अतिशय चांगल्या प्रकारे उत्पन्न आपल्याला भेटू शकते आलूचं. तर बघू शकता इथं आता जे झाड आहे त्याची झाडाची साईज जी आहे ती बघू शकता कशी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाढलेली आहे आणि संपूर्ण गच या ठिकाणी झालेले आहेत. तर आलू लावते वेळेस आपल्याला एकदा खत टाकून घेतलेलं आहे, त्यानंतर कुठल्याही प्रकारचं खत टाकलेलं नाही. आधी शेणखत टाकलेलं होतं, त्यानंतर रासायनिक खताचा एक डोस या ठिकाणी आपण दिलेला होता. आणि आता आलू जे आहेत ते कशा प्रकारे या ठिकाणी लागत आहेत तुम्ही बघू शकता. आता हे वरी असल्यामुळे इथे हिरवं झालंय, तर बघू शकता हे आलू कसे या ठिकाणी लागत आहेत. हे बघा, एकेका झाडाला नऊ नऊ या ठिकाणी नऊ दहा आलू या ठिकाणी बघू शकता. संपूर्ण आता झाडाची साईजच किती आहे बघा, या झाडाच्या साईजच्या मानानं ह्या आलूची संख्या बघा आणि साईजसुद्धा बघू शकता किती ठोकर या ठिकाणी आलू या ठिकाणी झालेले आहेत. एक दोन तीन चार पाच या ठिकाणी सहा, म्हणजे असं संपूर्ण एड्याखाली या ठिकाणी आलू जे आहेत ते लागतात. हे बघू शकता आठ नऊ या ठिकाणी इकडे एक सुद्धा असेल, असे नऊ दहा एका एका झाडाला आलू आपल्याला पाहायला मिळतात आणि उत्पन्नसुद्धा या ठिकाणी चालू चांगलं मिळते. बघू शकता आता हे जमिनीत असल्यामुळे इकडून हे बराबर याचा कलर आला आणि हे वरती हिरवं होतं. तर असं वरती याची मातीची जी भर जर आपली एखाद्या वेळेस पडली नाही तर असे हिरवे या ठिकाणी होऊ शकतात. त्याच्यामुळे चांगली मातीची भरसुद्धा या ठिकाणी लावून घेणं आवश्यक आहे. तर बघू शकता चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपल्याला आलूचं उत्पन्नसुद्धा या ठिकाणी मिळतंय. असे नवनवीन प्रयोग आपल्या शेतात करण्याची आपल्याला आवश्यकता आहे. आणि बघू शकता तुम्ही आता हे आलू आता याच्यामधून तुम्हाला आलू दिसत असतील, बघू शकता या ठिकाणी अशी याची जोमानं या ठिकाणी वाढ होते आणि जास्त काय मेंटेनन्स नाही. एका महिन्यामध्ये <clears throat> दोनदा तीनदा पाणी दिलं तरी काय अडचण नाही. दहा दिवसाच्या बारा दिवसाच्या गॅपनं पंधरा दिवसाच्या गॅपनं जशी तुमच्याकडे सुविधा असेल तशी या ठिकाणी आलूची काळजी घेऊ शकता. आणि अतिशय कमी मेंटेनन्समध्ये या ठिकाणी चांगलं पीक या ठिकाणी येते. आता पंधरा दिवसावर काढण्यावर आलेले आहेत तरी बघू शकता तुम्ही वरती झाडाची रग कशा प्रकारे आहे. तर फक्त याचं वरती हिरवं राहण्याचा एकच मुद्दा आहे की जीवामृताची <clears throat> दहा दिवसाला फवारणी. ज्यावेळेस आपण पाण्याच्या मध पाणी देतो त्यावेळेस आपण जीवामृत जे आहे ते सोडलेलं आहे. जीवामृत जर असेल, आता बरेच शेतकऱ्याचं म्हणणं आहे की त्याचा वास येत आहे, फलान होतं आहे, बिस्तान होतं आहे, जर ते ते विषय अलग राहिला. आता आपण आपल्या स्वतःच्या अनुभवना अनुभवावरून सांगतो. आपण दोन तीन चार वर्ष झाले या ठिकाणी आलूचं जे आहे प हे करीत आहोत, लागवड करीत आहोत. तर पहिल्या वेळेस आपण जेव्हा रासायनिक खताच्या माध्यमातून याची फवारणी केली त्यावेळेस आपल्याला त्या प्रकारे रिझल्ट आला नाही, कारण खर्च जास्त होत आहे आणि उत्पन्न कमी होतं आहे आणि आलू जळतात, वरच्या साईडला सगळी मर लागते. आता पंधरा दिवसाच्या आता तुम्ही बघू शकता, तुम्हाला लाईव्ह या ठिकाणी उदाहरण देतो की वरती बघा किती रग आहे या झाडामध्ये आणि खाली आलूची संख्या तुम्हाला दाखवलेली आहे. नऊ ते दहा ठिक या ठिकाणी आलू एकेका झाडाला लागलेले आहेत. तर रासायनिकपेक्षा कमी खर्चामध्ये आपल्याला जीवामृत जे आहे ते घरच्या घरी तयार करून या ठिकाणी आपण चांगल्या प्रकारे कमी खर्चामध्ये आपण फवारू शकतो. दहा दिवसाला जरी फवारलं तरी काहीच अडचण नाही. वरचे जे याच्यावर थिप्स येतात ते बारीक बारीक तुडतुडे म्हणतो आपण त्याला, ते ते राहत नाहीत. आणि पुन्हा होईल तितकं स्प्रिंकरनं पाणी द्यायचं, कारण की सगळं वरून जे आहे ते सगळं धुवून निघतात आलू. तुम्ही जर खालून जर ड्रिपच्या माध्यमातून आणि खाली भुईदांडानं जर पाणी देत बसाल तर तुम्हाला वर वरच्या वरती रोग भरपूर या ठिकाणी पाहायला मिळतील, कारण की वरचे आलू आहे ते म्हणजे वरचे जे झाड आहे ते सगळे जळून जातात, करपून जातात आणि ते वरी भरलं तर हे निघतंय. आणि वरून स्प्रिंकरच्या साहाय्याने जर दिलं तर वरचे सगळे पानं धुवून निघतात. कोणत्याही प्रकारचे या ठिकाणी जी कीड आहे ती लागत नाही आणि चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपल्याला आलूचं उत्पन्न भेटतंय. म्हणजे स्वतःचा या ठिकाणी अनुभव घेतल्यानंतर या तुमच्या पुढं गोष्टी मी मांडित आहे. तर कारण की आपण खालूनसुद्धा पाणी देऊन बघितलेलं आहे, सगळं गोष्टी रासायनिकसुद्धा या ठिकाणी करून बघितलेलं आहे, फवारण्या सर्व करून बघितले आहे. त्यानंतरच या ठिकाणी तुम्हाला मी आपला माझा अनुभव जे आहे ते तुमच्या पुढं मांडित आहे. तर मित्रांनो, <clears throat> जितकं आपण कमी खर्चामध्ये आणि चांगल्या प्रकारे करू शकतो हे इतर शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या चॅनलच्या माध्यमातून होत असते. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जवळच असलेली बेल आयकॉन जी आहे ती ऑलवर प्रेस करा, जेणेकरून आणखीन एखादा नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होईल ते सर्वप्रथम तुम्हाला पाहायला मिळेल. तर इथं लागवडीचा सुद्धा या ठिकाणी व्हिडिओ टाकलेला आहे, ते सुद्धा बघू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण त्याची लिंक देऊ आणि तिथं जाऊन तुम्ही चेक करा कसे लावले. आणि आता <clears throat> ही कंडिशन या ठिकाणी प्लॉटची आहे. तर मित्रांनो, आलू कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून येतात, त्यामुळे सबस्क्राईब करा. धन्यवाद.